नमस्कार, मी अरुण राठोड, SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. तळणी येथे गोर सीकवाडी गोर सेनेचे जनक काशीनाथ नायकांची जयंती साजरी. मंठा तालुक्यातील तळणी येथे तेरा जानेवारी रोजी गोर सीकवाडी गोर सेनेचे जनक बंजारा समाजाचे क्रांतीसूर्य काशीनाथ नायक यांच्या साठाव्या जयंतीनिमित्त चेतना दिवस म्हणून साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख वक्ते म्हणून प्राध्यापक रमेश राठोड मेहकरकर यांची उपस्थिती होती.
आणि आज आपण
संत सेवालाल महाराज, लखीशाह बंजारा, संत रामराव महाराज व हरित क्रांतीचे प्रणेते वसंतराव नाईक यांच्या प्रतिमेचे भोग लावून पूजन करण्यात आले. यावेळी गोर सेनेचे जिल्हा संघटक गोविंद राठोड, जिल्हा अध्यक्ष गोर गायक अर्जुन राठोड, राहुल पवार, तालुका अध्यक्ष संदीप जाधव, बंडू राठोड यांची उपस्थिती होती. चेतना दिनानिमित्त प्रमुख व्याख्याते प्राध्यापक रमेश राठोड यांनी सांगितले की, हलाखीच्या परिस्थितीत व सैरभैर झालेल्या समाजाला एका जागेवर व एका व्यासपीठावर आणण्याचे आणि समाजाचे पेहराव, चालीरीती व मौखिक रूढी परंपरा असताना विसर पडलेल्या समाजाला जागृत करण्यासाठी व न्याय हक्क अधिकाराची जाणीव करून देण्यासाठी अहोरात्र परिश्रम घेतले व लेखी स्वरूपात लिहून पुस्तक रूपी जनतेला व विसर पडलेल्या समाजाला जागृत व नवतरुणात चेतना निर्माण करण्याचे काम ज्यांनी केले ते म्हणजे गोर सीकवाडी गोर सेनेचे जनक काशीनाथ नायकांची जयंती म्हणजेच चेतना दिवस म्हणून साजरा करण्यात येतो असे त्यांनी सांगितले. व सर्वत्र थोर पुरुषांची जयंती पुण्यतिथी साजरी करणे म्हणजे समाजात जागृती निर्माण होते व एकत्र बसल्याने एकमेकांची नाराजी दूर होऊन नवीन कार्याला चालना भेटते असे त्यांनी सांगितले. याचबरोबर अर्जुन राठोड व राहुल पवार यांनी उपस्थित बंजारा बांधवांना आपल्या भजनाच्या माध्यमातून प्रबोधन केले. यावेळी तालुक्यातील गोरसेनेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते व वसंतनगरातील सर्वच लावा लष्करांनी कार्यक्रम व्यवस्थित पार पाडण्यासाठी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गोरसेनेचे तालुका संघटक नारायण पवार यांनी केले, तर आभार म्हणून अरुण राठोड यांनी मानले. Bureau report, Seva Sangram T V news, Mantha.
पुरी हवेली नवलाख नीची नवलाख ऊची जत हौत घालू होत घिय दुधेरी तरमळ चुटी हवेली. हवेली म्हणजे काय याडी? हवेली म्हणजे माडी.
हवेली म्हणजे काही माडी. अरे हमारी याडी हमेन केला की नाही? वीरा रे सोनो पितळ तारो देश, वीरा रे धुळीसी हवेली मध्ये रेस. दो हवेली अमेरिका जे व्हाईट हाऊस जते ती अमेरिका रो पुरो कारोबार चालत आणि अमेरिका हे जगेर मालक छ, सुपर पॉवर छ. वो व्हाईट हाऊस म्हणजे धोळ हवेली. हमारी याडी हमेन के लागी, हमार भेन हमेन के लागी की वीरा तार धोळ हवेलीचा वो हवेली तू रेस. तो हमारी याडी लारेर काळेर माई हमार हवेली छूट गई. हम हवेली वालों होते ये देशेर माई व्यापार करने के हमारी घणो मोटो घणो मोटो राजकारण वेगो हमारी हवाली हमें छूट गई. वो हवेली में गीत वेतो, वो हवेली में जे काही छेड़ी लोक होतो, वो हवेली जना छोरी जारी तो छोड़ता जन केरी छ की हवेली छूट मत जायसे मारे नायक बाबनेरी हवेली. ही हवेली नवलेरी गाडी ती आणि इंग्रज अधिकारी देखलो तो आणि इंग्रज अधिकारी देखलो तो जना इंग्रज अधिकारी सगळं हा पेरगो परेशान वेगो का तो नवलेरी रोरी ती जरा लोक रोरे ते. अरे लोकून रोणी काही घरमोट वाद कोणी होती जे बदल फुटे पर हुबरताणी नवलेरी हवेली गाडी ती वो बळद सगळं रोते बळद बळदेन मुके जनावरेन रवाने ताकद ही गोरमाटी ढावले मिळती बाई. आणि करतानी ही ढावलो चलो ती हमार माया कमी वेगी, एकमेक जीवाला कमी वेगो. हम आज एकमेकेना एकमेकांना पाणी टेके लगे. हम कोणी कोणी चाल पकडली दे, कोणी कोणी.